नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट त्याचबरोबर खुसखुशीत अशी बट्टी आणि तीही अगदी सोप्या पद्धतीने. बट्टी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी घेतलेले आहे 2.5 कप एवढे गव्हाचे पीठ. हे गव्हाचे पीठ आपण पोळ्यांसाठी जसे वापरतो तसे न घेता त्यापेक्षा आपल्याला हे पीठ हलकेसे जाडसर म्हणजेच रवेदार असे घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे असे हे रवेदार पीठ उपलब्ध नसेल तर अशा वेळेस काय करायचे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका डिशमध्ये मी 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, त्यानंतर 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि खलबत्त्यामधून आपल्याला हे अगदी जाडसर असे कुटून घ्यायचे आहे. त्याऐवजी तुम्ही मिक्सरमधून जाडसर असे हे दळूनसुद्धा घेऊ शकतात. तयार मिश्रण पिठामध्ये घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालतो त्यापेक्षा अगदी थोडेसे जास्त मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. अशा ह्या नमकीन बट्ट्या खायला खूपच छान लागतात. त्यातच मी पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि पाव चमचा हळदसुद्धा घालून घेतलेली आहे. आता हे सर्व कोरडे पदार्थ आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे तेलाचे मोहन. तर 1 कप पिठासाठी 2 चमचे याप्रमाणे 5 चमचे तेल मी कडकडीत गरम केलेले आहे आणि असे हे तेलाचे मोहन या पिठावर घालून घेतलेले आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचे आहे आणि हलकेसे कोमट झाल्यानंतर हाताने चोळून हे तेलाचे मोहन सर्व पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आता यामध्ये तेलाचे मोहन जे आहे तर त्याचे प्रमाण योग्य आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपल्याला थोडेसे पीठ हातावर घेऊन त्याची अशा पद्धतीने मूठ वळून बघायची आहे. जर अशी मूठ तयार झाली तर समजावे तेलाचे मोहन अगदी व्यवस्थित असे आहे आणि जर झाली नाही तर अशा वेळेस अजून थोडेसे तेलाचे मोहन घातले तरीसुद्धा चालणार आहे. थोडे थोडे करून पाणी यामध्ये घालायचे आहे आणि घट्टसर याचा गोळा असा मळून घ्यायचा आहे. आता आपण इथे जाडसर पीठ वापरलेले आहे, त्यासाठी आपण हा पिठाचा गोळा अर्ध्या तासासाठी झाकून मुरवून घेणार आहोत. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता हे पीठ व्यवस्थित असे भिजलेले आहे. आता आपल्याला याच्या बट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यासाठी या पिठाचे आपल्याला छोटे छोटे असे हे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर मी सर्वात आधी हे पिठाचे छोटे छोटे असे गोळे तयार करते आहे आणि त्यानंतर आपल्याला यापासून बट्ट्या कशा करायच्या ते पण आपण लगेचच बघणार आहोत. त्यासाठी मी थोडेसे तेल घेतलेले आहे आणि आपण जे गोळे तयार केले त्यातला एक गोळा हातावर आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याला तेल लावून घ्यायचे आहे. जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे तशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहे. आपण चपातीसाठीची जी घडी करतो पोळीची तर तशाच पद्धतीची घडी आपल्याला तेल लावून करून घ्यायची आहे.
आणि हलक्या हाताने आपण याला गोलाकार द्यायचा आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा जे गोळे आहेत तर त्याच्या मी बट्ट्या ह्या तयार करणार आहे. अशा पद्धतीने तेल लावून जर आपण गोळा तयार केला तर बट्ट्यांना खूप छान अशा लेअर पडतात आणि ह्या बट्ट्या आतून खूप सुंदर खुसखुशीत अशा तयार होतात. आता आपण हे जे बट्ट्या आहेत तर ते वाफवण्यासाठी कुकरचा वापर करणार आहोत. त्यासाठी मी इथे कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्याला आतल्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घेतलेले आहे. बट्ट्या ठेवताना सुद्धा बट्ट्यांना सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे बट्ट्या ह्या एकमेकांना चिकटणार नाही. आणि सर्व बट्ट्या ह्या कुकरच्या डब्यामध्ये ठेवल्यानंतर कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊन ह्या बट्ट्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे. त्याऐवजी तुम्ही कढईमध्ये ह्या बट्ट्या नेहमीप्रमाणे जसे आपण इतर पदार्थ वाफवतो तशा पद्धतीने सुद्धा वाफवून घेऊ शकतात. आता आपला हा कुकर झाल्यानंतर आपण ह्या शिजलेल्या ज्या बट्ट्या आहेत तर त्या बाहेर काढलेल्या आहे आणि त्यानंतर आता आपण ह्या थोड्याशा थंड होऊ देणार आहोत आणि थंड झाल्यानंतर या बट्ट्या कटसुद्धा करून घ्यायच्या आहे. तर आता तुम्हाला बट्ट्या किती लहान अथवा मोठ्या आकारात हव्या आहेत त्यानुसार तुम्ही ह्या कट करून घ्यायच्या आहे. आता मी अगोदर तुम्हाला सांगितले होते की जर तुमच्याकडे असे रवेदार पीठ उपलब्ध नसेल तर काय करावे, तर अशा वेळेस तुम्ही रोजच्या वापरातले गव्हाचे पीठ हे 2 कप घ्यायचे आहे आणि त्यासाठी यामध्ये अर्धा कप एवढा रवा घालायचा आहे आणि हे असे मिश्रण व्यवस्थित असे एकत्र करून तुम्ही याच्यासुद्धा बट्ट्या ह्या करू शकतात. अगदी अगोदर दाखवली तशाच पद्धतीने तेलाचे मोहन, ओवा आणि इतर पदार्थ घालायचे आहे आणि हे पीठ भिजवून तुम्ही या पद्धतीने सुद्धा त्या बट्ट्या तयार करून घेऊ शकतात. तर तुमच्याशी बोलता बोलता इथे तुम्ही बघू शकता सर्व बट्ट्या ह्या कट करून तयार झालेल्या आहे. दुसऱ्या बाजूला तेलसुद्धा मी अगदी व्यवस्थित असे गरम करून घेतलेले आहे. आपल्याला तेल अगदी व्यवस्थित कडकडीत गरम करायचे आहे. त्यानंतर जेवढे तेलामध्ये मावतील तेवढ्या बट्ट्या आपल्याला तेलात सोडून घ्यायचे आहे. बट्ट्या तळताना गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे बट्ट्या ह्या आतपर्यंत अगदी व्यवस्थित अशा तळल्यासुद्धा जातील. बट्ट्या तळताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही, कारण की आपल्याला हे बट्ट्या चविष्ट त्याचबरोबर खुसखुशीतसुद्धा हव्या आहेत. त्यासाठी अगदी छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण ह्या बट्ट्या तळून घेणार आहोत. आणि हे बघा, ही बट्ट्या अगदी सोनेरी रंगावर खमंग खुसखुशीत अशा तळून तयार झालेल्या आहे. आणि याच पद्धतीने मी बाकीच्या उरलेल्या सर्व बट्ट्या मीडियम फ्लेमवर खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घेणार आहे. अशी ही डाळबट्टी खानदेश भागामध्ये जास्त करून खाल्ली जाते. तर या बट्टीबरोबर वरण केले जाते किंवा सांबारसुद्धा याबरोबर खाल्ले जाते. आणि ही डाळबट्टी अगदी नुसती जरी खाल्ली तरीसुद्धा ती चवीला अतिशय चविष्ट लागते. अशी ही डाळबट्टी कशी खायची हे सुद्धा आपण लगेचच बघणार आहोत. तर इथे मी डाळबट्टीबरोबर सांबर केलेले आहे आणि ते सांबारबरोबर आज ही बट्टी खाणार आहे. आता ही बट्टी अशा पद्धतीने चुरली असता पटकन चुरली जात आहे, कारण की ती अगदी खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. आणि अशी ही बट्टी चुरल्यानंतर या सांबारमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे.
अशाच प्रकारे सांबारमध्ये अथवा वरणामध्ये या बट्ट्या चुरून ह्या खाल्ल्या जात असतात. आता या बट्ट्यांबरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्ही लोणचे घेऊ शकता, पापडसुद्धा घेऊ शकता अथवा अशीच ही डाळबट्टी खाल्ली तरीसुद्धा छान लागणार आहे. पण सर्वात शेवटी यावर साजूक तूप घालायला अजिबात विसरायचे नाही, कारण की साजूक तूप घातल्यामुळे या डाळबट्टीची चव अजूनच वाढत असते. आणि हे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने या बट्ट्या कशा बनवायच्या हे तुम्हाला मी आज दाखवलेले आहे. आणि जर तुमच्याकडे बट्ट्यांचे पीठ जर उपलब्ध नसेल तर अशा वेळेस काय करायचे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर मग वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा अशा या डाळबट्ट्या लगेचच तयार करायला घ्या आणि तुम्हाला त्या कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.